आताची सर्वात महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदेचे तीस नगरसेवक मातोश्रीवर, नेमक्या पडद्यामागे काय हालचाली? मुंबईच्या राजकारणाला एक वेगळंच वळण. काल झालेल्या निकालानंतर पडद्यामागे बरीच सूत्रे हलली. एकनाथ शिंदे यांना जोरदार धक्का की भाजपाला शिंदे देणार धक्का? यामध्ये ठाकरे बंधूंचा फायदा होणार का? नेमकं राज्याच्या राजकारणात, मुंबईच्या महत्त्वाच्या राजकारणात नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. मुंबईत काल निकाल लागला. भाजपा एक नंबरवर जरी असला तरी त्यांना एक हाती सत्ता मिळाली नाही. त्रिशंकू झालेल्या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये भाजपाचा टेकू हा एकनाथ शिंदे गट आहे, त्यामुळे भाजपाला एकनाथ शिंदेंना सोबत घ्यावं लागेल हे सर्वश्रुत असताना उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन एक महत्त्वाची बातमी आणली आणि आमचा सुद्धा महापौर होऊ शकतो असं उद्धव ठाकरेंनी सगळीकडेच बोलून टाकल्याने पुन्हा एकदा मुंबईच्या राजकारणात काय घडतंय, ठाकरे बंधू नव्या राजकारणाची तयारी करत आहेत का, ठाकरे बंधूंचा महापौर पुन्हा बसणार का, हे सगळीकडे चर्चेला जात असताना एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा धमाका करायचं ठरवलेलं दिसत आहे आणि मुंबईतील त्यांचे एकोणतीस नगरसेवक हे त्यांनी हॉटेलमध्ये ठेवले आहेत आणि पुन्हा एकदा हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेलं दिसत आहे. यामागे एक महत्त्वाची चर्चा आहे की हे नगरसेवक भाजपा फोडेल म्हणून ठेवले आहेत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना मदत करण्यासाठी त्यांनी ठेवले आहेत, हे काही कळायला मार्ग नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा महापौर मुंबईत झाल्यास आश्चर्याची घटना दिसणार नाही, कारण एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचं मैत्रीचं जुनं नातं, उद्धव ठाकरे यांचे दोन नंबरवर असलेले सर्वात जास्त नगरसेवक, त्यामुळे आता येणाऱ्या काळात उद्धव हे पुन्हा ठाकरे बंधूंचा महापौर मुंबईत बसवणार का अशी जोरदार चर्चा आहे. आणि उद्धव ठाकरे तसेच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक मिळून सोबत काँग्रेसचे चोवीस नगरसेवक, त्यामुळे भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यात यश मिळतं का अशी जोरदार चर्चा रंगलेली दिसत आहे. त्यामुळे आता सध्या सुरू झालेलं हॉटेल पॉलिटिक्स हे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये कळेल आणि एकनाथ शिंदे हे नेमकं कोणाच्या सोबत जातील ह्या सुद्धा चर्चा रंगलेल्या दिसत आहेत. एकनाथ शिंदे जर ठाकरे बंधूंसोबत आले तर त्यांच्यावरील गद्दारीचा ठपका सुद्धा दूर होऊ शकतो आणि मराठी माणूस पुन्हा एकदा मुंबईचा महापौर बसू शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं काय होतंय याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे नगरसेवक शिंदेचे ठाकरेंकडे जाणार का असा जोरदार जो काही प्रतिवार केलेला दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेसाठी शिंदेंनी ठाकरे बंधूंसोबत जावं का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.